नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसातच शेतकरी बांधवांच्या खात्यावर दोन योजनांचे पैसे हे जमा होणार आहे.
आहे.
यामध्ये कोणाला सहा हजार तर कोणाला आठ हजार रुपये मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत ज्यांना हा लाभ मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनल
शेतकरी मित्रांनो, पहिली जी योजना आहे जिचे पैसे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे नाव आहे Namo Shetkari महासन्मान निधी योजना.
तिचे
Namo Shetkari महासन्मान निधी योजना ही पीएम किसान सन्मान निधीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या हिताकरिता त्यांच्या खात्यावरती दोन दोन हजार रुपये एकूण तीन हप्ते हे चार महिन्याच्या अंतराने वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात.
ती
या योजनेची घोषणा दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात झाली असून नमोचा पहिला हप्ता हा ऑक्टोबर महिन्यातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता.
होता.
यामध्ये पहिल्या हप्त्यासाठी बरेचसे शेतकरी बांधव हे अपात्र ठरले गेले होते, त्यांना पहिल्या हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता, ज्याचे कारण त्यांची प्रलंबित ई के वाय सी किंवा आधार हे बँकेशी लिंक नसणे तसेच लँड सीडिंग ऑन नसल्यामुळे त्यांना पहिल्या हप्त्यातून वगळले गेले होते.
ते व त्यामुळे
परंतु त्यांच्यासाठी सुद्धा आनंददायी बातमी, आता त्यांना ही कामे केल्यानंतर त्यांना एकूण मिळून चार हजार रुपयांचा Namo Shetkari योजनेचा पहिला व दुसरा हप्ता मिळणार आहे. नमोचा पहिला हप्ता वितरित चार महिने पूर्ण होऊन गेले असून आता शेतकरी बांधव दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे, ज्यांची प्रतीक्षा आता संपली आहे.
दुसऱ्या
कारण येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नमोचा दुसरा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी योजना आहे जिचे पैसे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे ती सांगण्या अगोदर आपण अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खालील सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करून मित्रांनो, दुसरी जी योजना आहे जिचे पैसे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे ती आहे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना.
घ्या. ना.
मित्रांनो, सदरील योजनेचे म्हणजेच पीएम किसानचे पैसे जर तुम्हाला रेग्युलर येत असतील तर आता लवकरच काही दिवसातच आपल्या खात्यावरती पीएम सोळाव्या हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. आतापर्यंत पीएम किसान योजनेचे एकूण पंधरा हप्ते हे वितरित करण्यात आले असून म्हणजेच तीस हजार रुपये हे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वितरित केले असून आता त्यात आणखी दोन हजार रुपयांची भर पडणार आहे.
म्हणजे म्हणजे
सोळावा हप्ता येत्या काही दिवसातच जमा होणार आहे. तत्पूर्वी आपले आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे की नाही, तसेच आपली ई के वाय सी झालेली असणे सुद्धा गरजेचे आहे. जर आपली ई के वाय सी झालेली नसेल तर तुम्हाला या दोन्ही योजनांचे पैसे हे मिळणार नाहीत. तर आपण लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून सोळा हप्ता आपल्याला मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे येत्या काही दिवसातच Namo Shetkari महासन्मान निधी व पीएम किसान सन्मान निधीचे पैसे हे शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे, जे की येत्या फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये हो जमा होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.